नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. आज आणखीन एक विषय घेऊन आपण बोलणार आहोत, संवाद करणार आहोत. आपण MAK Katta like करत आहात, शेअर करत आहात, सबस्क्राईब करत आहात आणि आवर्जून प्रतिक्रियाही कळवत आहात. आपल्या प्रतिसादामुळे उत्साह वाढतोय. MAK Katta, कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. मंडळी, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना निश्चित राहणार आहे आणि त्यामुळे यावेळच्या महाराष्ट्राच्या विधानसभांचे निकाल अधिक चुरशीचे असे होणार आहेत. दोन्ही पक्ष, विशेषतः महाविकास आघाडी, जे अडीच वर्ष सत्तेत होते एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर, त्यांनी यावेळेस ठरवलेलं आहे की काही झालं तरी जिंकायचंच आणि पुन्हा सत्ता मिळवायची आणि मुख्यमंत्री आपलाच बसवायचा. महाविकास आघाडीच्या नेत्यांची जर देहबोली जर आपण बघितली तर अधिक आत्मविश्वासपूर्ण त्यांचा वावर आहे आणि त्यातूनच त्यांची वक्तव्य येत आहेत. आता यातला एक नवा मुद्दा किंवा परत परत तोच मुद्दा महाविकास आघाडी घेऊन आलेली आहे. तुम्हाला माहिती असेल, त्यावेळी जनसंघाची आणि नंतरच्या भाजपची ओळख जाणीवपूर्वक शेटजी भटजींचा पक्ष असा करून दिली जायची. त्यामुळे हे समर्थक कोणाचे आहेत, ते धनदांडग्यांचे आणि विशिष्ट वर्ग वर्ण वर्ग समूहाचे आहेत अशी एक मांडणी केली जायची. अशा मांडणीचा किती उपयोग होतो, किती परिणाम होतो असा प्रश्न असला तरी काही प्रमाणात निश्चित परिणाम होतो आणि त्यामुळे सातत्याने मांडणी केली गेली. आताही तोच मुद्दा एका वेगळ्या स्वरूपात महाविकास आघाडी घेऊन आलेली आहे. महाविकास आघाडीने महाराष्ट्रात महायुतीमध्ये जे टार्गेट केलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीला आणि भारतीय जनता पार्टीचे नेते जे आज उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस त्यांना. महाविकास आघाडी सातत्याने अदानी यांचा मुद्दा मांडत आहे आणि त्याकरता त्यांनी सध्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाची निवड केलेली आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानीला दिला म्हणजे जणू काही मुंबईच, संपूर्ण मुंबईच अदानी समूहाला आंदण दिलेली आहे अशा प्रकारचा प्रचार जोरदार सुरू आहे. अगदी दोन दिवसापूर्वीच एका वृत्तवाहिनीने एक मोठी कॉन्क्लेव्ह केली होती. त्यात महाआघाडीचे नेते आणि महायुतीचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले होते. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नेहमीप्रमाणे अदानी आणि धारावी याचा संबंध जोडून कसं आता मुंबई ही सगळी अदानींच्या ताब्यात जाणार आहे आणि त्यामुळे मुंबईकरांचे हाल होणार आहेत, विशेषतः सर्वसामान्य मुंबईकरांचे, मध्यमवर्गीयांचे अधिक हाल होणार आहेत अशा प्रकारची मांडणी केली होती आणि त्यामुळे धारावी विकास प्रकल्प पुनर्विकास प्रकल्पातून अदानींचं भलं होईल, सामान्यांचं नाही अशा प्रकारचं चित्र रंगवायला सुरुवात केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याच कॉन्क्लेव्हमध्ये कार्यक्रमात मुलाखत दिली आणि आपली भूमिका स्पष्ट केली.
त्यांनी आरोप केला की महाविकास आघाडीचे जे नेते जे मुलाखती देत आहेत, जे धारावी पुनर्विकास प्रकल्पाविषयी बोलत आहेत, ते एक तर अज्ञानी आहेत, त्यांना पूर्ण प्रकल्प काय आहे तो नीट माहीत नाही किंवा प्रकल्प पूर्ण माहिती आहे पण ते ठरवून खोटं बोलत आहेत, अशा प्रकारचं प्रतिपादन देवेंद्र फडणवीस यांनी केलं. त्यांनी असं म्हटलं होतं की महाविकास आघाडीची ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी त्या महाविकास आघाडीने या प्रकल्पाकरता केलेल्या तरतुदी या अदानींच्या हिताच्या होत्या आणि उलट महायुतीच्या सरकारने केलेल्या ज्या तरतुदी आहेत ते आता अदानींच्या हिताच्या नसून सर्वसामान्य धारावीकरांच्या, सर्वसामान्य मुंबईकरांच्या हिताच्या आम्ही केलेल्या आहेत. आणि मग त्यांनी वानगी दाखल काही उदाहरणं दिली. विशेषतः टी डी आरचा विषय सारखा सारखा येत होता, त्याविषयी त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मुळात ते असं म्हण फडणवीस असं म्हणले की हा प्रकल्प अदानी करत नाही, हा प्रकल्प सरकार करत आहे आणि सरकारने अदानी उद्योग समूहाला बीडमध्ये प्रकल्प करायला दिलेला आहे. त्यामुळे या प्रकल्पाची अंतिम निर्णय, अंतिम सूत्र ही सरकारकडेच राहील आणि सरकार योग्य वेळी ह्या प्रकल्पात आवश्यक तो बदल, हस्तक्षेप करू शकेल. अशा प्रकारची भूमिका मांडून महाविकास आघाडी जो प्रचार करते त्याला उत्तर देण्याचा प्रभावी प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. त्यावेळी ते असंही म्हणले की उद्या असं लक्षात आलं की अदानींनी अदानी या प्रकल्पाच्या अटी शर्ती जर पूर्ण करत नसतील तर आम्ही या प्रकल्पातनं अदानी यांना काढून टाकू, अशी ठोस आणि थेट भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी त्या त्या सगळ्या कार्यक्रमाच्या दरम्यान मांडलेली आहे. आणि त्यामुळे इतकी स्पष्टता आणि इतकी ठोस भूमिका घेऊन सुद्धा परत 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 अदानीच्या इथे येऊन विषय थांबतो. आणि हाच मुद्दा आहे ज्याला सध्या नॅरेटिव्ह या शब्दाची खूप सर्वत्र चर्चा आहे, चलती आहे. ज्या प्रकारचा प्रचार किंवा ज्या प्रकारचा अजेंडा लोकसभेत महाविकास आघाडीने उभा केला आणि देशात काँग्रेसने उभा केला, भारतीय जनता पार्टीच्या एका प्रतिमेच्या विरोधात किंवा प्रतिमा भंजन करण्याचा प्रयत्न, तसाच आत्ता नेमका राज्यात चाललेला आहे. आणि परत एकदा शेटजी, धनदांडगे अशा प्रकारची संज्ञा वापरून, अशा प्रकारची विशेषणं लावून भारतीय जनता पार्टी ही सामान्यांची, गरिबांची, शोषितांची, वंचितांची नाही तर मुठभर लोकांची आहे असा प्रचार केला जातो. त्याच्याकरता आणखी उदाहरणं दिली जातात की मोठमोठे प्रकल्प होत आहेत, म्हणजे मोठे बोगदे काढू, भुयारी मार्ग करू, आणखीन मोठे फ्लायओव्हर्स होतील, मेट्रोच्या एवढ्या लाईन्स तयार होतील आणि मग त्यातनं खूप मोठे आकडे, कोट्यावधीचे आकडे समोर येतात की हा प्रकल्प एवढ्या कोटीचा आहे, यातनं हे यातनं हा प्रकल्प पूर्ण झाला की असा होईल. हे सगळं गांगरून टाकणार आहे. म्हणजे महाविकास आघाडी जे सांगते त्याचं आपण समर्थन करण्याचा मुद्दा नाही, ते राजकारणी आहेत त्यामुळे राजकारण करतात, पण आकडे गांगरून टाकतात आणि सर्वसामान्य माणूस जो असतो तो आकड्यांच्या जंजाळात, आकड्यांच्यामुळे थोडासा घाबरून जातो. मला असं वाटतं की महायुतीला आता हे लक्षात घ्यावं लागणार आहे की मोठे प्रकल्प, विकासाचे प्रकल्प ही गरज आहे. वीस पंचवीस पन्नास वर्षाच्या महाराष्ट्राचा विचार करताना अशा प्रकल्पांची आवश्यकता लागणारच आहे.
शहरीकरण, शहरीकरणातनं आव्हान निर्माण झालं, तीच संधी मानून महावि महायुती काम करते. पण तरीसुद्धा अशा प्रकारचा जेव्हा प्रचार होतो, अख्खी मुंबई अदानींच्या घशात घालणार, त्यात तो प्रचार सर्वसामान्यांना खरा वाटतो, काही प्रमाणात खरा वाटतो. आणि जो काठावरचा मतदार आहे, ह्या पक्षाला द्यायचं की त्या पक्षाला, अशा वेळी तो चलबिलीत करतो. प्रत्येकाचा एक मतदार ठरलेला आहे, मतपेट्या ठरलेल्या आहेत, परंपरेने ठरलेल्या आहेत, आपल्याच पक्षाला ती मंडळी मतं देतात. पण जो नवमतदार तयार होत जातो, विशेषतः आता जो युवा मतदार तयार होत जातो आणि असा जो सर्व ठिकाणचा जो नवा मतदार असतो, युवा मतदार असतो, त्याला ह्या काही गोष्टी पटतात, काही वेळा खटकतात आणि मग तो महायुतीची चिन्ह दाबण्याच्या ऐवजी महाविकास आघाडीची चिन्ह दाबतो. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत जे जे अडथळे निर्माण केले जात आहेत त्यातला अदानी नावाचा अडथळा अतिशय यशस्वीपणे महाविकास आघाडी उभी करते की काय असं आत्ता चित्र आहे. आणि तो अदानी अदानी नावाचा अडथळा महायुतीच्या विजयात खोडा घालेल की काय असंही एक धूसर चित्र अगदी सुरुवातीच्या टप्प्यात निर्माण झालेलं आहे. त्यामुळे एक बागुलबुवा उभा केला जातोय. या बागुलबुवाची भीती मतदारांना दाखवली जाते, पण ती भीती खोटी ठरवण्याची जबाबदारी महायुतीची आहे, महायुतीच्या तिन्ही पक्षातल्या सर्व नेत्यांची आहे. आत्ता तरी देवेंद्र फडणवीस यांनी ती स्वतःच्या खांद्यावर धुरा घेतलेली आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची जबाबदारी आहे की जे जे म्हणून विकासाचे मोठे प्रकल्प येत आहेत, मुंबईसह एम एम आर डी रिजनमध्ये जे काही नवे बदल होणार आहेत, नीती आयोगाच्या माध्यमातून जे काही रचना होत आहेत, ते सगळंच्या सगळं मतदारांपर्यंत आणि त्यापूर्वी मतदारांपर्यंत जाणाऱ्या आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत न्यावं लागेल. मला असं वाटतं की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी जो सामना लागणार आहे त्यात यावेळी ठरणार आहे की कार्यकर्त्याचं जबाबदारी अधिक ठरेल. त्यामुळे नेते आणि कार्यकर्ते हातात हात घालून गेले तर मग महायुतीचा जे दावा आहे उपमुख्यमंत्री पुन्हा आमचाच, तो खरा ठरू शकतो. मित्रांनो, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. आपण इथेच थांबूया. नवीन विषय घेऊन पुन्हा एकदा आपल्या समोर येणार. MAK Katta, कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. आपण पाहत राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.